पलूस सांडगेवाडी इथं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन व पारितोषिक वितरण उत्साहात संपन्न झालं. पलूस सांडगेवाडी इथं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या पारितोषिक वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती सौ मुक्ता दिवटे तसंच पंचायत समिती सदस्य संदीप राजोबा, दलित मित्र पांडुरंग तात्या सूर्यवंशी, लेखक Sandip Nazare, सुनील बापू सूर्यवंशी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं.
टाकाऊ पदार्थापासून तयार केलेला आहे. सायकलचा साठा आहे, त्यानंतर चिंचनवेल आहे आणि ह्याचा वर्क आणि काम काय तर STPचा पंप जो हाताने आपण काम करत होतो, हे चाक असे फिरल्यानंतर हे असं वर्क होते, त्यानंतर स्प्रिंग खालीवर होते आणि स्प्रिंग खालीवर झाल्यामुळे यात एअर पकडली जाते आणि एअर पकडल्यामुळे यातून पाणी बाहेर येतं. त्याचप्रमाणे ह्यात ज्यावेळेला आपण दाणे सोडणार आहे मक्याचे किंवा गव्हाचे, ज्वारीचे, त्यावेळेला हे पेरणीत आपण ढकलताना करू शकतो आणि त्याचप्रमाणे पुढं आपण इथं खुरटणे सुद्धा जोडू शकतो आणि त्यामुळं याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. आणि हे मी तयार करताना पूर्णपणे टाकाऊ पदार्थापासून केलेला आहे. एकही याच्यातला पदार्थ नवीन आणलेला नाही, संपूर्ण टाकाऊ आहे.